नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील ताजे तूर बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती मोर्शी आवक आलेली 1145 क्विंटलची, किमान दर आहे 7300 रुपये, कमाल दर आहे 7650 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7475 रुपये. बाजार समिती देवणी आवक आलेली 24 क्विंटलची, किमान दर आहे 8200 रुपये, कमाल दर आहे 8355 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8277 रुपये. बाजार समिती हिंगोली जात आहे गज्जर, आवक आलेली 500 क्विंटलची, किमान दर आहे 7400 रुपये, कमाल दर आहे 7995 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7677 रुपये. बाजार समिती करमाळा जात आहे काळी, आवक आलेली 2 क्विंटलची, किमान दर आहे 8700 रुपये, कमाल दर आहे 9000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 9000 रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली 2047 क्विंटलची, किमान दर आहे 8000 रुपये, कमाल दर आहे 8525 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8335 रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आलेली 6717 क्विंटलची, किमान दर आहे 8000 रुपये, कमाल दर आहे 8200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8100 रुपये. बाजार समिती जळगाव जात आहे लाल, आवक आलेली 160 क्विंटलची, किमान दर आहे 8080 रुपये, कमाल दर आहे 8080 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8080 रुपये. बाजार समिती जळगाव मासावत जात आहे लाल, आवक आलेली 37 क्विंटलची, किमान दर आहे 7355 रुपये, कमाल दर आहे 8740 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8740 रुपये. बाजार समिती मालेगाव जात आहे लाल, आवक आलेली 121 क्विंटलची, किमान दर आहे 2100 रुपये, कमाल दर आहे 7300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7150 रुपये. बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली 4561 क्विंटलची, किमान दर आहे 7500 रुपये, कमाल दर आहे 8200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8150 रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे लाल, आवक आलेली 4214 क्विंटलची, किमान दर आहे 6400 रुपये, कमाल दर आहे 8580 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8220 रुपये. बाजार समिती वाशिम जात आहे लाल, आवक आलेली 1500 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7980 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7400 रुपये. बाजार समिती धामणगाव रेल्वे जात आहे लाल, आवक आलेली 2048 क्विंटलची, किमान दर आहे 7010 रुपये, कमाल दर आहे 8300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8200 रुपये. बाजार समिती पुलगाव जात आहे लाल, आवक आलेली 88 क्विंटलची, किमान दर आहे 7660 रुपये, कमाल दर आहे 8400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8300 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील ताजे तूर बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.